विकास भाऊ, सध्या आपल्या दर्यापूर विधानसभा क्षेत्रामधील दोन तालुक्यांमध्ये, प्रामुख्याने दर्यापूर व अंजनगाव सुर्जी तालुक्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटामध्ये काही राजकीय भूकंपाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. पण सध्या तुम्हाला वाटत नाही का की आपण सध्या पक्षीय राजकारणापेक्षा शेतकऱ्यांच्या दृष्टीने प्रयत्न करणे ही काळाची गरज आहे? याबद्दल तुमचे काही मत?
पक्षीय राजकारणाकडे लक्ष देण्याचं काहीच नाही. यात उठाठेव या गोष्टी या चालू असतात आणि त्या पुढेही अशाच चालू राहतील, त्यात काही भाग नाही. परंतु मी एक कृषी उत्पन्न बाजार समितीचा संचालक आहे आणि त्याने नेहमी शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे, नव्हे पक्षाच्याही पाठीशी आहे. पक्षही माझ्यासाठी महत्त्वाचा आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचा मी कार्यकर्ता आहेच, पदाधिकारी राहिलेलोच आहे, भविष्यातही पक्षाचंच कार्य करणार आहे. परंतु एक शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून मला शेतकऱ्यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीत निवडून दिलेलं आहे. त्यांच्याप्रती त्यांच्या तुरीला भाव, त्यांच्या कापसाला भाव, त्यांच्या फळबागेला भाव ह्या सर्व भेटले पाहिजे. आणि यासाठी शासन कोणचंही असो, शासन राज्यातलं असो या देश केंद्रातलं असो, सर्व जनप्रतिनिधींनी त्यांच्या पाठीशी राहून आणि सरकारने त्या शेतकऱ्यांना सोयाबीनला भाव, तुरीला भाव, त्यांचं नेमकं पीक निघतंय आणि त्यावेळेस भाव आपण कमी करणे हा जणू त्यांच्यावर केलेला मोठा घात आहे आणि त्यांचा विश्वासघात आहे. असं सरकारने करू नये. त्यांच्याबद्दलची उदासीनता आहे, शेतकऱ्यांच्या प्रती जाचक अटी लावणे आहे, ह्या गोष्टी तेवढ्या समजून घेण्यात याव्या आणि प्रत्येक गोष्टी नोंदीपासून तर भावापर्यंत सरकारने, जनप्रतिनिधीने या सर्व जाचक अटी कमी करून शेतकऱ्यांच्या पाठीशी भविष्यासाठी खंबीरपणे उभं राहणं आवश्यक आहे. नाही तर शेतकऱ्यांवर समोरच्या भविष्य फार शेतकऱ्यांप्रती खराब दिसत आहे. असं होऊ नये यासाठी या राज्यापासून तर सर्व केंद्रापर्यंत मी सर्व ज्येष्ठ राजकारण्यांना, जनप्रतिनिधींना या कृषी उत्पन्न बाजार समितीचा संचालक म्हणून, एक शेतकऱ्याचा लेकरू म्हणून मी विनंती करीत आहे की त्यांनी शेतकऱ्यांच्या पाठीशी राहावे. धन्यवाद.